शंकर भाई. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी आपणा सर्वांचा लाडका ओमराज रंधे आपलं पुन्हा एकदा नवीन स्वागत करत आहे एका व्हिडिओमध्ये, असंच काहीतरी. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बात करूया गोपालन करावं म्हणजे गाय पालन करावं, दूध धंदा करावा का आपलं आवडतं लाडकं शेळी पालन करावं. कारण मित्रांनो, लगातार कमेंट येत आहे, लगातार म्हणजे बऱ्याच वेळेस कमेंट आली आणि माझ्याही डोक्यात बऱ्याच दिवसाचं होतं की याच्यावर एक व्हिडिओ होऊन जाऊ देऊ की शेळीपालन करावं की गोपालन. कारण गाई तर मी पण सांभाळलेले आहे. ते बघा तिकडे आपली काळी कपिला दाखवतो तुम्हाला, आपली आनंदी. सांभाळायची तर गावठी सांभाळा हो, त्या जर्सीमध्ये काय आहे. आशीर्वाद दो माते. ही आहे आपली गावरान कपिला. कपिला म्हणल्यापेक्षा आनंदी नाव आहे तिचं. चला तर मित्रांनो, तुम्हाला आज सांगतो या व्हिडिओमध्ये पूर्णपणे तुमचं क्लिअर होऊन जाईल की गोपालन करावं की शेळीपालन. कारण मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर जेवढेही गाय पालक आहे किंवा दूध धंदा करताय त्यांना कळेल नेमकं रंधेबाया खरं बोलतोय, काहीतरी तथ्य आहे का नाही, ते तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल. चला तर मग मित्रांनो बघा, सर्वप्रथम गोसेवाचं तुम्हाला सांगतो. गोसेवा म्हटल्यापेक्षा एक दूध धंद्याचं एक सांगतो तुम्हाला कसं केलं जातं आणि शेळीपालन कसं केलं जातं, त्याचं मेन उदाहरण आपण एका मिनिटात समजून घेऊ. काय करतो आपण, एक 10 ते 15 गाई सांभाळतो. तेवढं नाही सांभाळल्या तर ते दुग्ध व्यवसाय पुरत नाही. का पुरत नाही ते तुम्हाला पुढे सांगतो. पण एक 10-15 गाई सांभाळणे, कमीत कमी 4 ते 5 गाई सांभाळणे आणि एका गाईचं नाही जरी म्हटलं तरी 10 लिटर दूध असं जर धरलं आपण तर कमीत कमी 50, 60, 70, 80 लिटर दूध आपण डेअरीला घालणे, हा आपला दूध व्यवसाय चालतो. आणि शेळीपालन म्हणजे काय, एक शेळी सांभाळायची वर्षाला, म्हणजे 1.5 वर्षात 2 वेतं घ्यायचे किंवा 2 वर्षात 3 वेतं घ्यायचे, पिल्लं विकायचे आणि शेळीपालन करायचं किंवा दूध विकायचं, शेळीपालन करायचं. आता हे बघा, याच्यामध्ये बरेचसे लोकं काय म्हणतील, शेळीपालनात क्रूरता होते, बकरं कटिंगसाठी जातात. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, अख्ख्या जगामध्ये 75% लोक मटण खातात, तर तो धंदा चालूच राहणार आहे. दुसरी गोष्ट, जे लोक फेक्या आणते ना, गोसेवा करतो वगैरे वगैरे, त्यांना एकच गोष्ट सांगू शकतो, 3-3 वेळा जनवणे एका गाईला, दुधासाठी 3-3 वेळा भरवणे किंवा मग 2-2, 3-3 दिवसाचे कच्चे पिल्लं विकणे, दुधावरले पिल्लं खाटकाला विकणे, याच्यापेक्षा जास्त काय क्रूरता होऊ शकते. तर क्रूरता हा विषय जर बाजूला ठेवला तर दोन्ही धंद्याचा आपण विचार करूया, कारण क्रूरता तर सगळीकडेच होणार आहे. या दुनियेचा लॉच आहे सर्वायवल ऑफ the fittest. जर आपण सध्याचं जर धरलं, जो सगळ्यात फिट राहील, जो सगळ्यात स्ट्रॉंग राहील तोच जगेल. आणि सगळ्यात जास्त स्ट्रॉंग तर माणूसच आहे, तर माणूस क्रूरता करतच जाणार आहे. हे तर कलियुग आहे, अजून तर लई खतरनाक युग आहे ना. तर त्या गोष्टीचा विचार तुम्ही सध्या तरी करू नये. त्याच्यानंतर बघा, जर तुम्हाला मुक्त व्हायचं नसेल माझ्यासाठी. बाकीची एक आणखी गोष्ट तुम्हाला सांगतो, गोपालन का तोट्यात जातं आणि शेळीपालन का परवडतं. बघा, गोसेवा करायची म्हटल्यानंतर आहे ना मित्रांनो, पहिले आपण समजून घेऊ गोसेवाचं कसं चालतं नियोजन. बघा, एका गाईला तुम्हाला नाही जरी म्हणलं ना, जर चारा जर सोडला तर खुराकाचा खर्च तुम्हाला सांगतो, नाही जरी म्हणलं तरी एका लिटर मागे 10 ते 12 रुपये खर्च येतो. बघा, जास्त येतो कमी म्हणता येणार नाही. 10 ते 12 रुपये खर्च एका लिटर मागे एका शेळीला फक्त खुराकाचा असतो. त्याच्यानंतर जर गोष्ट केली आपण तर तिचा राहिला चारा. बघा मित्रांनो, एका गाईला चारा लागणे तुम्हाला सांगतो मी, एका गाईला जर चारा द्यायचा असला ना, जवळपास जर 10 गावड्या असले तुमच्या तर रोजचा 2 गुंठे चारा कटतो खपाखप खपाखप. मला एवढा अंदाज आहे, 2 गुंठे चारा 10 गावड्या जर सांभाळल्या तर, गावड्या म्हणजे गाई बरं का, जर तुम्ही 10 गाई सांभाळल्या तर त्यांना 2 गुंठे चारा रोजचा कटतो हिरवा. सुका चारा वेगळा, मिनरल मिक्सचर वेगळं, तुमचा खुराक वेगळा, खाद्य वेगळं, तर एवढं सगळं जाऊन. आणि तुम्हाला सांगतो दूध कितीचं विकतं माहिती आहे का 10 गायांमागे? कारण 2-4 गाभण, 2-4 जणाला येईल, 2-4 जण येईल, दूध कितीच पडतं? एक 25-30 हजार रुपये तुम्हाला 10 दिवसाचे पडते तुमच्या हातात. त्याच्या मागे तुम्हाला सांगतो 10 दिवसामध्ये तुमचं जवळपास नाही जरी म्हणलं ना तरी 20 गुंठे चारा कटतो. 20 गुंठे चारा तुम्हाला सांगतो आमच्याकडं 1,500 रुपये गुंठा विक्री चालू आहे आता सध्या चारा. म्हणजे किती, 3 10 30, 30,000 रुपयाचा तुम्ही चारा खात्या आणि 25,000 रुपये तुमच्या हातात येते. फक्त ताजा पैसा येतो म्हणून माणसाच्या लक्षात राहत नाही. त्याच्यानंतर 5-10 हजार रुपयाचा तर 5,000 रुपयाचा खुराक तर सहज माणूस त्या गायांना खाऊ घालतं. तर अशा काही गोष्टी आहे बघा. आता एका दोन गावड्या सांभाळल्या, गायी सांभाळल्या, रस्त्याच्या कडाला बांधल्या, बांधा बांधाऱ्याला बांधल्या, ते सांभाळल्या, त्याच्यात काहीच वावगं नाही. मी तर म्हणतो गाय सांभाळावी, गोसंवर्धन करावं, पण ते कशा पद्धतीनं? तुम्ही खिल्लार गाय सांभाळा, गावरान गाय सांभाळा तुमच्या भागातली आणि तिचं खोंड तयार करा, ते बैलगाडा शर्यती चालू आहे ते विका. तुम्ही नादाला लागू नका, पण दुसऱ्याला विका ना. सगळेच नाद करताय, त्यांना करू द्या नाद, तुम्ही विका त्यांना. त्याच्यानंतर दुसऱ्या गोष्टी म्हणजे काय, घरगुती त्या गाईचं तुमच्या घरी शेण पडतं, त्या शेणापासून तुम्ही निरोगी राहतात थोडक्यात. तसं निरोगी कोणी नाहीच आहे आजकाल, बुद्धीने म्हणा मनाने म्हणा, पण तरीही आपण जर धरलं तर थोडंसं निरोगी राहण्याचं काम ते गाईचं शेण करतं. तर जर्सी नाही सांभाळायच्या, कारण त्या जर्सीला इतके गोचिडं बाचा बाचा गोचिडं होतात त्याच्यात. नंतर दुसऱ्या गोष्टी राहत्या, तिला एक 10 गाई मागं मित्रांनो, 10 गाई मागं एक गाय जरी फेल गेली ना, तुम्हाला सांगतो मी, लाख ते 1.5 लाख रुपयाचा तोटा होतो आणि तो तोटा दुधामधून भरून निघत नाही. आणि आपल्या देशामध्ये जर हार्श रियालिटी बघितली तर कटिंगसाठी 2-2, 2,500-2,500 रुपयाला वासरं जाते. तर ते तर विषयच नाही, कटिंगचा तर विषयच घ्यायचा नाही. ब्राझीलसारख्या देशामध्ये लोक तिथं मांसासाठी जनावरं तयार करतात, तर ते भरपूर पैसा कमवतात. तसं आपल्या देशात चालत नाही आणि आपला धर्म त्याला मान्यताही देत नाही. तर मी म्हणत नाही कटिंगसाठी वासरं तयार करा तुम्हाला, पण एक विषय चालला आपला की गाय धंदा करायचा तो दुधासाठी असतो आणि दुधाला मित्रांनो, दुधाला 30 रुपये आणि 28 रुपये 25 रुपये भावामध्ये दुधाला काहीच होत नाही आणि ते तुम्हाला कधीच परवडत नाही. 25 रुपयापर्यंत खर्च उराला आणि 30 रुपयाला तुम्ही दूध विकू राहिले, 5 रुपये तुम्हाला राहू राहिले. त्याच्यानंतर गाई सांभाळण्याचा खर्च, त्यांना राहण्याचा, खाण्याचा. अहो 20,000 रुपयानं नोकरी केली, कुठं कामाला गेलं तरी ते पुरतं ना त्याच्यापेक्षा. फक्त आपण काय म्हणतो, स्वतःचा धंदा करू राहिलो, हे करू राहिलो, ते करू राहिलो, पण धंदा करून बी जरा माणूस तोट्यातच जात असला तर तो धंदा काही कामाचा नाही, मला तर ते एवढं कळतं. तर त्याच्यापेक्षा तुम्ही आता शेळी पालनातलं तुम्हाला सांगतो थोडंसं उदाहरण. शेळी पालन का करावं, गाय पालनापेक्षा ते का परवडतं? मी म्हणत नाही तुम्हाला शेळी पालनच करा, गाय पालन करू नका, पण जे जे करताय ना त्यांना एक अंदाज येऊन जाईन रंधे भैया काय बोल राहिल ते. ज्याच्या ज्याच्या डोक्यात आहे ना गाय पालन करायचं, त्यांना 2-3 गाया पहिले सांभाळा, त्यांना चारा खाऊ घाला, खुराक खाऊ घाला आणि दूध विकून पहा. जेव्हा दुधाचं पेमेंट हातात पडतं आणि खर्चाची कॅल्क्युलेशन करताना तुमचं तिथंच मन मरून जाईल, मला एवढं माहिती आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो बघा शेळी पालनाचा कसा विषय. बघा मित्रांनो, मेन तर शेळी पालन हे केलं जातं कटिंग मार्केटसाठी. तर कटिंग मार्केटला मान्यता तर आहे आपल्या धर्मामध्ये नाही, पण देशामध्ये कमीत कमी लॉच्या हिशोबानं तर मान्यता आहे. तसं बघायला गेलं तर काय तुम्हाला हार्श रियालिटी सांगायची म्हणलं तर किती लॉ असले काही असलं तरी कत्तलखान्यामध्ये जनावरं जाताच आहे आणि चालूच आहे, सर्रास चालू आहे. तुम्ही कितीही म्हणलं आणि किती काही म्हणलं तरी भर दिवसा जनावरं पाडले जातात. तर त्या गोष्टी आपण बोलत नाही आहे, पण मग एक गोष्ट नेहमी आहे की होती कटिंग तर तुम्ही करायला काही हरकत नाही आहे थोडंसं. हां, आणि बरेचसे जे सबस्क्रायबर होते, पिल्लं कशी झाले म्हणे, तर हे बघा हे 3 पिल्लं आहेत. या पद्धतीची क्वालिटी त्यांची बनत आहे व्यवस्थित. पिल्लं पिऊनसुद्धा शेळीचं दूध उरतंय, अर्धा लिटरपर्यंत दूध काढावं लागतंय, कारण पिल्लं सध्या छोटे छोटे आहे. कितीही भरगच्च पाजलं तरी बी ते हे होत नाही. हा मुंगूस आहे आपला, हा टेकला होता लगेच, पण मग याला आता हातानं दूध चालू आहे तर चांगलं पितंय व्यवस्थित. त्याच्यानंतर हे दोन चांगले टन्नक आहे, हे थोडं आलतं जायच्या मार्गावर पण वाचीला आपण याला बी. तर अशी गोष्ट आहे बघा. तर बघा त्याच्यानंतर गाई पालन आणि शेळी पालनामधला फरक तुम्हाला एक मेन फरक सांगतो बरं का. तुम्ही तो फरक ऐकून तुम्ही 100% म्हणशाल यायला खरं आहे राव, गाई पालनापेक्षा शेळी पालन कधीही परवडतं. बघा एक तर सगळ्यात मेन गोष्ट, गायांमध्ये काय काय प्रॉब्लेम येते माहिती आहे का? गाभण राहत नाही, हे होत नाही, ते होत नाही. तर जर तुम्ही 3-4 गायी सांभाळल्या, 4 गायीमधली एक जरी फेल गेली तुमची, तर तुमच्या त्या 3 वर्षात 3 ज्या गाया आहे एका बाजूच्या, त्या 3 गाया विकून बी ते 1 लाखाची बरोबरी होत नाही. तसं शेळी पालनामध्ये किंवा शेळ्यांचा चारा नियोजन जर म्हटलं किंवा मग शेळ्यांच्या किमती जर म्हटल्या ना, 10 शेळ्या तुम्ही घेतल्या, 12 शेळ्या घेतल्या, त्याच्यातल्या 2 बी फेल गेल्या तरीही बाकीच्या शेळ्या तुमचा 6 महिन्यात ते पैसे कव्हर करून ते पैसे कवर करून तुम्हाला नफा देतात. तसं तुम्ही 10 गाया सांभाळा आणि त्याच्यातली एक गाय जरी फेल गेली ना लाख सव्वा लाखाची, 1.5 लाखाची, तर तुमची ते 1.5 लाख रुपये दुधाच्या धंद्यातून वसूल होऊच शकत नाही. ही हार्श रियालिटी आहे, हे कटू सत्य आहे. तर ती गोष्ट नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. जर गाय फेल गेली ना, तुम्हाला सांगतो 10 ते 12 हजार रुपयात खाटकाला विकते हो. स्वतः बघितलेलं आहे, बघतोच रोज रीलवर बघतो किती जनावरं काटताय, काय होतंय. तुम्ही किती म्हणलं आणि किती काय केलं तर ते चालूच आहे सर्रास. तर या गोष्टी आहे बघा. आता आपण तर काही खात नाही, पण मग जे खाते ते तर कापताच आहे ना. तर अशा गोष्टी आहे. त्याच्यानंतर बघा दुसऱ्या गोष्टी म्हणजे काय, किमतीचा फरक तुम्हाला सांगितला मी. गाईच्या याच्यामध्ये काय आहे, वासराला किंमत नसल्यामुळं, कारण जर मेल झाला म्हणजे गोरा झाला, खोंड झाला, तर तो जर्सीमध्ये अजिबात कामाला येत नाही, त्याचा काही उपयोग होत नाही. आणि जर कालवड झाली तिलासुद्धा 3 वर्ष सांभाळणं आहे विदाऊट फायद्याचं. तसं यांच्यामध्ये नाही, 6 महिने 8 महिन्याला शिळी वेते, 8 महिन्यामध्ये एक वेत होतं, रेबीट खाटकन वाढून जातं. तुमच्या 10 शेळ्याच्या 20 शेळ्या व्हायला 1 वर्ष लागत नाही, तसं एका गाईच्या 20 गाई व्हायला लई टाईम लागतो. तर त्या गोष्टी आहे. सांभाळायच्या ना तुम्हाला, सांभाळा तुम्ही, मी म्हणत नाही गाई सांभाळू नका, पण गाई कोणत्या सांभाळा माहिती आहे का? आपल्या वंशावळी जातीवंत खिलार, जातीवंत गावरान, जातीवंत गीर ह्या गाई सांभाळा तुम्ही, जेणेकरून तुमचं घरामध्ये माणूस निरोगी राहणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही गोसंवर्धन करा. गोसंवर्धन तुम्ही जर दुग्ध व्यवसाय करशाल तर तुमचे ते खोंडा आहे ते खाटकाला सर्रास विकले जाणार, किंवा मग खाटकाला नसले विकायचे तर पुलाच्या कडाला, रोडच्या कडाला 2-2 दिवसाचे वासरं सोडून देणार दुधाच्या लालचीनं. तर हे सर्रास होतं, आम्हाला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. ते काही कामात येत नाही. तुम्ही किती म्हणले तर त्या वासराला दूध पाजायच्या टायमाला तुमच्या डोक्यात एक विचार चालू राहतो का अरे हे दूध आपलं वाया चाललं, असा विचार माणसाच्या डोक्यात. त्याच्यापेक्षा मग तुम्ही ते करताय तर हे करा ना, काय फरक पडणार तरी. क्रूरता तर तुम्ही अशी बी करताय. दुसरी गोष्ट मित्रांनो, किमतीचा फरक पडल्यामुळं काय होतं, तुमचे एकतर पैसे वसूल रिपीट होतात बरं का, फास्ट पैसे वसूल होतात. का? कारण तुम्ही करताय धंद्या पाण्यासाठी. आता वडिलोपार्जित धंदा आहे माझा, पंजा करीत होता, आजा करीत होता, वडील करीत होते, आता मी बी चालूच आहे आपलं सर्रास. तर या गोष्टी आहे बघा. गाई पालनामधला तुम्हाला तोटा सांगितला की बाबा बघा, रोजचा 2-3 गुंठे चारा जर कटत असला तर तुम्ही 4-4.5 हजार रुपये चारा घालताय गाईला आणि उत्पन्न त्याच्यातून 2-2.5 हजार रुपयाचं येत आहे, तर तुम्ही लॉसमध्ये आहे, तुम्ही लॉसमध्ये चाललेले आहात. परंतु तुम्हाला ते कळत नाही आहे. जे करताय ना त्यांना कळलं असेल, एक्झॅक्टली कळलं असेल की रंधे भैया किती खरं बोलतोय आणि किती खोटं बोलतोय. कारण तुम्हाला एक अंदाज येऊन गेला असेल. आपण जे बोलतो ना ते माहितीपूर्वकच बोलतो.
गाई पालनामध्ये तुम्हाला जागा भरपूर लागते, काळजी खूप घ्यावी लागते. एवढं आहे बंदिस्तामध्ये करू शकतो, तो शेळ्या बी बंदिस्त होतात. दुसरी गोष्ट आणखी सांगायची म्हणली, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, करता माणूस हे पैशासाठीच, आणि तुम्ही करून बी जर लॉसमध्ये जात असाल तर तो धंदा तुमच्या काहीच कामाचा नाही, असा मताचा मी माणूस आहे. बघा तुमचं जमत असलं तर जसं जमन तसं, बाकी माझं तर मत आहे, निर्मळ प्रांजळ मत आहे, तुम्ही ते करताय तर हे करा. जबरदस्त आहे शेळीपालन, एक नंबर आहे. भरपूर पैसा आहे, कष्ट करावे लागतात, चांगल्या काही सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित आहे. तर बघा तुम्हाला करायचं असलं तर करा व्यवस्थित. काही माहिती लागली असेल तर आपलं चॅनल आहे, जाऊन बघा, भरपूर सारे व्हिडिओ बनवले, आजार बनवले, सगळं काय बनवलं. तुम्हाला काही अडचण आली तर नक्कीच विचारा. आणि दुसरी गोष्ट, जर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, पेड व्हॉट्सअप ग्रुप 500 रुपये फीच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करायचं व्हायचं असेल, खाली कमेंट करा, बोलू त्याच्यावर. त्याच्यानंतर बघा ह्या सगळ्या गोष्टी आहे. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, कारण मला तरी असं वाटतंय की तुम्हाला ही माहिती आवडलीच असेल, कारण हार्श रियालिटी सांगितली मी तुम्हाला या समाजाची, की लोक कितीही म्हणतील गाय कापणं पाप आहे, गाय कटिंग पाप आहे, गोसंवर्धन वाचलं पाहिजे, हे वाचलं पाहिजे, ते वाचलं पाहिजे, आणि तेच लोक वासरं खोंड हे खाटकाला विकतात. ही सुद्धा तेवढीच कटू सत्य आहे या समाजाचं. तर तुम्ही एवढा विचार करू नये. काय पुढं काय होईन आपल्याला तेवढं ज्ञान नाही. मी तर म्हणतो मी तर महामूर्ख महापापी आहे, मला त्याच्यातलं काही ज्ञान नाही आपल्या धर्मातलं एवढं काही. पण आता आपलं वडिलोपार्जित चालत आलेलं आहे तर करीत राहावं, एवढंच माझं मत आहे. जे व्हायचं ते होणारच आहे, चट पाहतच आहे. त्या गोष्टी आहे. क्रूरता आहे बरं का, मी म्हणत नाही क्रूरता नाही, तुम्ही म्हणू शकता, तुम्ही त्याला नाव देऊ शकता वरदान हे हे ते, पण क्रूरता आहे ते मलाही कळतं. परंतु करायचं असलं तर तुम्ही करू शकता, कारण ते जे करताय ना तुम्ही त्याच्यापेक्षा महापाप तर काही नसू शकताय मला तरी वाटतं. तर त्याच्यापेक्षा हे करा ना, कायच फरक पडणार आहे, असं पाप लागणार आहे तसं पाप लागणार आहे. बाकी पाहू, जे होईन ते होईन, जिंदगी चालत राहणार आहे. सर्वायवल ऑफ the fittest हा जिंदगीचा लॉ आहे. फक्त एवढं आहे, तुम्ही खाताय म्हणजे कोणत्या तरी प्राण्याचा जीव जातोय, हिंसा होतीये, हे तेवढंच खरं आहे. बाकी तुम्ही तुमच्या मनानं करू शकता, पण गोपालनापेक्षा शेळीपालन हे कधीही परवडेल. आणि गोपालन करायचं तर तुम्हाला एक आयडिया दिली, तुम्ही सांभाळा, खिल्लार गाई सांभाळा, गावरान गाई सांभाळा, कारण त्या गायींचे खोंडं तयार करून तुम्ही चांगल्या पैदाशी तयार करा आणि विका, कारण त्याच्यामध्ये तुमचा नफा होणार आहे. कालवड झाली तरी तुमची वंशावळ वाढणार आहे आणि खोंड झाला तरी बी तुमचं कशाला तरी कामं येईन ते. तर तेवढं बघा. बाकी love you all, bye bye.
खुदा हाफिज, जय सियाराम. बघा, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणखी एक गोष्ट मित्रांनो, दवाखाना खूप कमी लागतो शेळ्यांना आणि गाईंना जर गावात दवाखाना आला तर लॉसच लॉस आहे. तर बघा, I hope सारे मुद्दे कवर केले असेल. एखाद दोन मुद्दे राहिले तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. राहूनच जातात ते काय आहे, बोलायच्या टायमाला आपण काही लिहून व्हिडिओ बनवत नाही, जे मनात आलं ते बकत चालतो. तर सांगा नक्कीच पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवावा, नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये. त्याच्यानंतर अजून जे आपले पहिले पिल्लं आहेत ते ज्याला ज्याला बघायचं त्याला मी पिल्लं दाखवून देतो. हे बघा, हे आहे जवळपास 20-22 दिवसाचं पिल्लू झालं असेल. वजन याचं असेल आता 10-12 किलोच्या आसपास वजन असेल. हा बोकड आहे. त्याच्यानंतर हे पहिले बकरं हे जरा खराबच राहिले, कारण यांची काही काळजी आपण घेतली नाही मनासारखी, पण यांची फुल काळजी चालू आहे. तर एक नंबर बकरं झालेले आहेत. बघा, खशी करून सांभाळणार आहे आपण याला. क्रूरता की सारे हदें पार करके नरक में प्राप्त हो जाएगी, विनाश निश्चित है रंधे भैया तेरा. असू द्या, जे होईन ते होईन. Bye bye, love you all, Radhe Radhe.